आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पुणे जिल्ह्यामधील शिरूर तालुक्यातील पाबळ गावाला पुरातन वारसा आणि वसा आहे. सभोवताली असणाऱ्या डोंगरांची तटबंदी आणि डोंगरांमध्ये वसलेलं पाबळ गाव. पाबळ गावामधील पाच दिशांना असलेले पुरातन शिवमंदिर, जे पाबळ गावाला नेहमीच पाठबळ देत आलं आहे. कदाचित या पंचशिवालयांच्या नावावरूनच पाबळ हे नाव या गावाला पडलंय. महाशिवरात्रीच्या निमित्तानं पाबळ गावामधील या पाचही शिवमंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्तानं संपूर्ण गाव भक्ती आणि उत्साहामध्ये न्हावून निघालं. भल्या पहाटे रुद्राभिषेक नंतर दर्शनासाठी मंदिरं खुली करून देण्यात आली. त्यामुळे हर हर महादेवाच्या जयघोषानं मंदिरं दुमदुमून गेली होती. या पाचही मंदिरामध्ये भाविकांसाठी प्रसादाचं नियोजन करण्यात आलं होतं. पाबळ येथील ऐतिहासिक आणि पुरातन असलेल्या मंदिरामध्ये महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं भक्तिभावानं ओथंबलेला हर हर महादेवचा जागर अनुभवायला मिळाला आहे. धार्मिक, सांस्कृतिक बरोबरच आध्यात्मिक परंपरेची साक्ष ठरलेली ही प्राचीन ऐतिहासिक मंदिरं पाबळ गावाची शान आहेत आणि या ठिकाणी होणारे धार्मिक कार्यक्रम सामाजिक सेवेची जोड या कार्यक्रमांना मिळते. मंदिर समितीच्या वतीनं मंदिरावरती आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती. त्यामुळे मंदिराचं ऐतिहासिक सौंदर्य अधिकच खुलून दिसत होतं. पाबळ गावाचे वैभव असलेले नागेश्वर, सोमेश्वर, पेठेश्वर, रुद्रेश्वर आणि पाबळेश्वर या महादेव मंदिरामध्ये परिसरामधील भाविकांनी येऊन दर्शन घेतलं आणि अत्यंत उत्साही वातावरणात महाशिवरात्री उत्सव या पाचही महादेवांच्या साक्षीनं पाबळ गावामधील भाविकांनी साजरा केलाय. तर महाशिवरात्री निमित्तानं पाबळमध्ये धार्मिक उत्साह, सामाजिक एकात्मता आणि सांस्कृतिक परंपरेचं दर्शन घडलं आहे आणि हा सोहळा भाविकांसाठी आध्यात्मिक ऊर्जा देणारा ठरतोय.
मी श्यामकांत भगवान संपदास, राहणार पाबळ. पाबळेश्वर मंदिराविषयी मला तुम्ही जी माहिती विचारलेली आहे ती मला जी ज्ञात आहे ती मी तुम्हाला सांगतो. हे मंदिर फार पुरातन आहे, प्रभू रामचंद्राच्या काळातलं आहे. ज्या वेळेस प्रभू रामचंद्र याच्यामध्ये होते वनवासात, त्यावेळेस ह्या पाबळला येऊन हे शिवलिंग त्यांनी स्थापन केलेलं आहे. आणि याची देखभाल जोशींकडे होती, पाबळचे ग्राम जोशी त्यांच्याकडे होती. त्यांनी नंतर 1960 नंतर गावाच्या ताब्यात दिलेली आहे. आणि तिथून पुढं पाबळ आउटपोस्टला म्हणजे पोलीस स्टेशनला शेख म्हणून एक हवालदार जमादार होते पाबळला, त्यांनी गावातल्या लोकांना संघटित करून या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तिथून पुढे गावांनी याचं जीर्णोद्धार वेळोवेळी केलेला आहे आणि 1990 साली गावानी लकी ड्रॉ काढला आणि त्या लकी ड्रॉ मध्ये परत आता हे अद्ययावत जे मंदिर आहे याचा जीर्णोद्धार केलेला आहे. आणि श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी इथे सगळे भाविक गावातले येतात, आजूबाजूच्या परिसरातले येतात, इथली विधिवत पूजा करतात आणि महाशिवरात्रीला सगळे गाव इथे जमून हा उत्सव साजरा करतात. दिवसभर रात्रभर इथे हरिजागर असतो, पहाटे पारणा सोडण्याचा कार्यक्रम होतो, सगळे आनंदाने इथे येतात आणि हा उत्सव पार पाडतात.
मी प्रमोद वसंत जंगम, राहणार पाबळ, जंगम गल्ली, खालची आळी. सदरू आमचं हे सोमेश्वर मंदिर आम्हाला आठवत नाही पूर्वजन्मीपासून आलेलं आहे. हे हेमाडपंथी आहे. आतला जो गाभारा आहे हा पूर्ण दगडी आहे, मूर्ती आहे. आत्ता आम्ही 15-20 वर्षापूर्वी परत त्याचं नूतनीकरण करून मूर्ती आम्ही म्हणजे पिंड नवीन बसवलेली आहे, कारण जुनी जरा खराब झाली होती. दरवर्षी आम्ही शिंगणापूरला देवाची काठी नेत असतो, कारण शिंगणापूरचा मान हा जंगम समाज पाबळ यांना शिंगणापूर येथे आहे आणि त्यांची आम्हाला शेतजमीन ही इनाम म्हणून दिलेली पूर्वजांपासून, ती सुद्धा आम्ही सर्वांनी जपून ठेवलेली आहे आणि त्याच्यातून उदरनिर्वाह करून ती काठी आम्ही दरवर्षी नेत असतो. तिथे एकादशीला जातो, एकादशीला खिचडी वगैरे असते, उपास असतो आणि दुसऱ्या दिवशी बारस सोडून सगळेजण पाबळला येतात. हे 2 दिवस वर्षातून एकदा तो कार्यक्रम असतो. महाशिवरात्रीला इथं कार्यक्रम असतो. त्यानंतर श्रावणी सोमवारी 5 जे सोमवारी येतील त्या सोमवारी दर सोमवारी अभिषेक वगैरे असतो आणि सगळे जंगम समाज इथं गल्लीमध्ये असल्यामुळं या गल्लीला जंगम आळी असं नाव पडलेलं आहे. आणि विशेष म्हणजे पाबळला चारही कोपऱ्याला 4 महादेवाची मंदिरं आहेत आणि त्यामध्ये सेंटरला म्हणजे मधोमध हे आमचं सोमेश्वर मंदिर आहे. हा आमचा त्याचा पूर्वजांचा इतिहास आहे.
साधारण मंदिराची देखभाल कोण करते?
देखभाल आमच्या समाजाचे सर्वजण करतात. ज्याला वेळ मिळेल ते आपलं सगळं झाडलोट करून स्वच्छता करून सकाळी सगळे पूजा अर्चा करतात, सगळा समाज करतो. त्यानंतर गल्लीतले लोक पण तेली समाजाचे असतील, इतर समाजाचे असतील, ते पण येतात. त्यांची भावना खूप आहे. गल्लीतले सर्वजण एक ना एक प्रत्येक घरातला माणूस हा सकाळी देवपूजेला येत असतो.
साधारण किती वर्षाची परंपरा असेल मंदिराची?
कमीत कमी 200 ते 250 वर्षाची परंपरा आहे.
सुनील पिंगळे, C 24 तास, शिक्रापूर.